संस्काराचं महत्त्व सांगण्यासाठी एक सुंदर उदाहरण आमच्या परमपूज्य बाबाजींनी सांगितलेलं आहे, ते आपल्याला सांगतो. आपण मंदिरात जातो, मंदिरात मूर्ती मार्बलची असते आणि फरशी सुद्धा मार्बलची असते. पण आपण एका मार्बलचं दर्शन घेतो, त्याला हार टाकतो, पण दुसऱ्या मार्बलला मात्र पायाखाली तुडवतो. असं का? या प्रश्नाचं उत्तर आहे संस्कार. दोन्ही मार्बल एकाच खाणीतून आले असते. एक मार्बल मात्र गेलं मूर्तिकाराकडे. मूर्तिकाराने त्याला छन्नी हतोड्याने ठोकून ठोकून त्यातला नको असलेला भाग काढून टाकला आणि त्याला एक सुंदर रूप दिलं आणि त्याचं रूपांतर मूर्तीमध्ये झालं. त्या मार्बलनी छन्नी हतोड्याचे घाव सोसले म्हणून त्याच्यावर जे संस्कार झाले त्या मार्बलचं रूपांतर मूर्तीमध्ये झालं. तसे घाव फरशीने नाही सोसले. त्याचप्रमाणे ती मूर्ती नंतर मंदिरात आणण्यात आली. तिथं ब्राह्मणांच्या मंत्रघोषांमध्ये त्यावर प्राणप्रतिष्ठेचे संस्कार झाले. एका महान बाबाजी सारख्या संतांच्या शुभ हस्ते त्या मूर्तीमध्ये प्राण ओतण्यात आले आणि त्या मूर्तीचं रूपांतर देवामध्ये झालं. म्हणून त्याचं आपण दर्शन घेतो, त्याला नमस्कार करतो आणि फरशीला मात्र पायाखाली तुडवलं जातं, कारण ते संस्कार त्या मार्बलवर झाले नाही. अशाच प्रकारे आपल्या मुलांवरही जर संस्कार झाले तरच ते मुलं समाजामध्ये वंदनीय होतील आणि हे संस्कार जर नसले तर समाज त्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व माता पित्यांना विनंती आहे की आपल्या मुलांना संस्कारासाठी, संस्काराच्या वातावरणात अत्यंत चांगल्या संतांच्या सानिध्यामध्ये त्यांना ठेवा, हीच प्रार्थना.